निळवंडे धरणामधून उच्चस्तरीय कालव्यांसह डाव्या आणि उजव्या कालव्यांना पूजन करून पाणी सोडण्यात आलं. ओव्हरफ्लोच्या पाण्याच्या लाभक्षेत्रामधील शेतकऱ्यांना प्रथमच लाभ होत आहे. ही अतिशय समाधानाची बाब असून लाभक्षेत्रामधील शेवटच्या शेतकऱ्याला पाणी मिळेल असं नियोजन करण्याच्या सूचना महसूल मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. निळवंडे धरण स्थळावर पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये जलपूजन करण्यात आले. याप्रसंगी माजी आमदार वैभव पिचड, सीताराम गायकर यांच्यासह जलसंपदा विभागाचे वरिष्ठ अधिकारी तथा लाभक्षेत्रामधील शेतकरी याप्रसंगी हजर होते. मागील आठवड्यामध्ये धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाने चांगली हजेरी लावल्यामुळे निळवंडे धरणातून ओव्हरफ्लोचं पाणी सोडण्याचा निर्णय जलसंपदा विभागानं घेतला होता. ओव्हरफ्लोचं पाणी कालव्यांना सोडावी अशी सूचना पालकमंत्री विखे पाटील यांनी दिल्या होत्या. संगमनेर येथील कार्यक्रमामध्ये कालव्यांना शनिवारीच पाणी सोडण्याची ग्वाही नामदार विखे पाटील यांनी दिली होती. त्याचप्रमाणे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आलं असून उच्चस्तरीय कालव्यातूनही पाणी सोडण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. याप्रसंगी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की यापूर्वी विश्वनेते पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीमध्ये या प्रकल्पाचे लोकार्पण झाले. पाण्याची चाचणी घेण्यात आली, तर आज धरणामधून कालव्यामध्ये पाणी सोडण्याचा हा आनंददायी क्षण आहे. ओव्हरफ्लोचे पाणी प्रथमच सोडण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. निळवंडे प्रकल्पाचा एकत्रित आढावाही त्यांनी अधिकाऱ्यांकडून घेतला. शेतकऱ्यांना पाणी मिळेल यासाठी सर्व उपाययोजना सुरू करण्याचे निर्देश त्यांनी दिले असून बंदिस्त नलिका वितरण प्रणालीच्या कामासाठी जलसंपदा विभागाने काढले असून संपूर्ण लाभक्षेत्रासाठी बंदिस्त नलिका वितरण प्रणालीमधून पाणी देण्याचा निर्णय झाला असल्याचं विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं. त्यामुळे शेतकऱ्यांना शाश्वत पाणीपुरवठा होऊ शकेल असंही ते म्हणाले.
सगळ्यांच्याच मनामध्ये आहे. गेल्या वर्षी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्तेच तर या धरणाचं उद्घाटन झालं आणि गेल्या वर्षी लोकांना आपण पाणी देऊ शकलो, परंतु तो फक्त ट्रायल सीझन होता. मला धरणं भरल्याचा आनंद आहे. भंडारदरा भरला आहे, निळवंडेचा क्षमतेने भरून वाहतोय. त्यातून मग आता आज आपण कालवे सोडतो, डावा आणि उजवा, त्यामुळे त्या कालव्याच्या लाभ क्षेत्रातसुद्धा शेतकऱ्यांना निश्चित त्याचा फायदा होणार आहे.
तुम्ही निम्न मुख्य कालव्यांना पाणी सोडलंय, परंतु अकोले तालुक्यात जे उच्चस्तरीय कालवे आहेत त्यांना कधी पाणी सोडणार आहात?
नाही, त्याचं काम पूर्ण झालंच आहे. आता आपण पाणी
पाणी कधी सोडणार? कारण अकोल्यातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की त्याला पाणी सोडण्यात जाऊन अलीकडेच निवेदन देण्यात आलं तहसीलदारांना.
मला असं वाटतं की ते पाणी आपण गेल्या वर्षीच हंगामाच्या ट्रायल घेतलेल्या होत्या आणि स्वतः आमचे अधीक्षक अभियंता जे आहेत तर या तालुक्याचे भूमिपुत्र आहेत, पण आणि त्या हाय लेवल कॅनलमध्ये आपल्या माहितीसाठी आता पाणी सोडण्यात आलेलं आहे.
बाईट S9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.